हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. पोहे कोणाला नाही आवडत? पोहे सगळ्यांना आवडतात. प्रत्येकाच्या घरामध्ये बनला जाणारा नाष्टा तो म्हणजे पोहे. चला तर मग आज आपण बटाट्याचे पोहे बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पोहे बनवण्यासाठी तीन कप जाडे पोहे घेतलेत. पोह्यांचे दोन प्रकार येतात, एक पातळ पोहे, दुसरे म्हणजे जाडे पोहे. पातळ पोह्यांचा उपयोग चिवडा करण्यासाठी केला जातो आणि हे जाडे पोहे आपण नाश्त्यासाठी वापरतो. याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेते आणि एकच मिनिट आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत आणि लगेचच पाणी नितळून घ्यायचं. हे पोहे जास्त जर पाण्यामध्ये ठेवले तर मग पोह्यांचा लगदा होतो किंवा ते मग पोहे वातड होतात. चला आता बटाट्याचे पोहे बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये सुरुवातीला आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. शेंगदाणे फ्राय झाले की हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पोहे हा एक सगळ्यांचा आवडीचा पदार्थ झालेला आहे. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर हा नाश्ता नक्कीच केला जातो. आठवड्यातनं एक ते दोन वेळा हा नाश्ता नक्कीच होतो. तर शेंगदाणे काढून घेतलेत. आता त्याच तेलामध्ये जिरे, मोहरी आणि सात आठ कढीपत्त्याची पाने आणि लांबट चिरलेला कांदा घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर आपण कांदा फ्राय करून घेऊ आणि थोडासा फ्राय झाला की मग याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी जास्त मोठ्या करायच्या नाही, नाहीतर मग शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. आता मीडियम फ्लेमवरच मी हा बटाटा आणि कांदा व्यवस्थित परतवून घेते, म्हणजे बटाटा व्यवस्थित फ्राय होईल. बटाटा फ्राय करत असताना पाणी अजिबात घालायचा नाही, नाहीतर मग पोहे गिळगिळीत होतात. बटाटा चांगला फ्राय झाला की मग याच्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या दोन मिरच्या घालून घेऊया आणि पुन्हा एकदा दोन मिनिट आपण परतवून घेऊ. तर कांदा, बटाटा आणि मिरची व्यवस्थित फ्राय झाली, बटाटासुद्धा शिजलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ, अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मी साखर घालते. साखर घातल्यामुळे मऊसूद होतात पोहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर जे आपण फ्राय करून घेतलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा मी याच्यामध्ये घालते आणि मिक्स करून घेऊया आणि लगेचच भिजवलेले पोहेसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ. तर जास्त वेळ आपण पाण्यामध्ये पोहे ठेवले नव्हते, त्यामुळे बघू शकताय सुटसुटीत असे पोहे आहेत. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
मीठ, हळद आणि साखर पोह्यांना व्यवस्थित लागली पाहिजे. अशा पद्धतीने हलक्या हातानेच आपल्याला हे पोहे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित परतवून घेतले की याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांसाठी स्लो गॅसवर असेच ठेवू, म्हणजे मग हे वाफेवर पोहे छान तयार होतात. तर दोन मिनिटांनंतर आता आपण प्लेट काढू आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया. बघू शकताय वाफ निघते, तरी ते आपले गरमागरम पोहे तयार झालेत. चला आता आपण सर्व करूया. तर नेहमीच तुम्ही कांदा पोहे बनवताय तर ह्यावेळी बटाटा घालून नक्की हे पोहे बनवा, खूप छान होतात, अप्रतिम असे. हे बटाट्याचे पोहे तुम्ही घरी बनवला की कमेंट करून मला नक्की सांगा की कसे झालेत. आता या पोह्यांवरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर तर झालीच पाहिजे आणि फरसाण किंवा बारीक शेव तर नक्कीच झाला पाहिजे. तर इथे मी फरसाण घालून घेते. तुम्ही खोवलेलं खोबरंसुद्धा वापरू शकताय, त्याचीसुद्धा चव अप्रतिम असते. आणि पोहे आहेत म्हटल्यावर लिंबूची फोड तर झालीच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.